हां, तुला तेवढंच पाहिजे, अजिबात मोबाईल घ्यायचा नाही पप्पाचा. तर हे चाललेलं आहे कलर करणं. माझं काम चालू आहे आणि माझं काम सोडून या दोघांनी अजिबात घ्यायचं नाही मोबाईल. हा रात्रभर तापलाय, रात्रभर मी जागून काढले, झोपेत पण ह्याला मोबाईल आठवतोय आणि आता पण मोबाईलच. आणि आता कलर द्यायचं काम चालू केलंय आणि नंतर मग म्हणणार तर मला मदत केली नाही, आहे की नाही?
मग
काय हां, मग काम कोण करणार जर का मी तुमचे तुम्हाला ही मदत करत बसले तर?
तेवढा टेप लावून नाही, तेवढं ते होणार आहे.
नाही बाबा, मला भीती वाटते माहिती आहे.
टेप तरी काढून ठेव.
हां, टेप देते तुम्हाला. हे सेलोटेप आहे ना, ते तिथं बटनांना लावणार आणि मग कलर करणार. सगळ्यात धोकादायक सध्या एक सिच्युएशन आमच्या इकडं चाललं आहे. आमच्या सोसायटीचं कनेक्शन आहे ना ते सिंगल फेजवर चालू आहे, त्यामुळं फ्रीज वगैरे बंद ठेवलं आहे आणि बंद बटनामध्ये पण करंट आहे, बघू शकता. आर्थिंगचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळं खूप रिस्क आहे सध्या तरी. आणि हे काय माझं ऐकत नाही आहे की नाही. पप्पाने फाटके कपडे घातलेत म्हणून अंशू म्हणत होता मला पण फाटके कपडे पाहिजेत. तू कलर करणार? कलर करणार?
वरच्या भिंतीपासून घेऊ ना, का वरती हाईट मारायचा?
सगळंच घ्या. नव्हे अंशू, तुला बरं नाही वाटत आहे ना? मग झोप ना,
सिंगल हँडच मारणार आहे.
जे काय करायचं ते करा.
दे ना मग.
मम्मी एवढी रात्रंदिवस कष्ट करते ह्यांच्यासाठी, ह्याला माझी माया कशी काही येत नाही रे? पिल्लू, माझी माया नाही येत तुला?
मम्मी पप्पा मला हातच बदलून खातो.
हो. अंशूला आमच्या बरं नाही म्हणून असा चेहरा पडलाय आणि काळवंडलाय त्याचा, ताप खूप आहे त्याला.
पप्पा मला हात बदलून खाल्ला.
कसा अनुभव आहे हो तुमचा
पप्पाची पॅन्ट बनवायची.
कलरचा?
हा नाही, बिझनेस टाकायचा विचार करतो.
<laughs> खरंच भारी आहे. आता इकडं सुकलाय तर इकडं वेगळा दिसायला लागला ऑरेंज, आणि ओला असल्यावर कसं दिसतं की नाही. पिल्लूला माझ्या अजिबात बरं नाही, चेहरा किती पडलाय, सुकलाय, तरी पण ह्याला मम्मीची चिंता आहे, कपड्यांच्या घड्या मारणे आहे ना.
हा.
पण नको ना मारू, किती भारी घड्या मारल्यात बघा. <laughs> नको ना मारू तू घड्या
ही कुठली पॅन्ट आहे?
पप्पाची, नको ना घड्या करू तू,
मला नाही झाली आहे.
नको ना, मी करते ना.
काय मी करतो काम.
कामाची फार आवड आहे याला.
एवढी मोठी पॅन्टच.
नको ना करू पण.
अरे पप्पा, ते दिसत आहे.
बघ.
पण मी करते ना घडी.
अरे
झाली घडी?
नाही, अजून टॉवेल पण आहे.
आज आंघोळ पण नाही केली, आज काय कालपासून नाही केली, त्याला बरंच नाही.
तर आता इथे थोडंसं काम होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. तर माझं इथलं काम आवरलं आणि आम्ही आता चाललेलो आहे एका ठिकाणी की तिथं स्टॉल्स लागलेत, काहीतरी काय कार्यक्रम आहे माहिती नाही, पण तिथं मराठी ॲक्टर जगन्नाथ पवार आलेले आहेत आणि मी त्यांना भेटायला चालली आहे. आणि माझ्या मैत्रिणीचा देखील स्टॉल तिथंच लागला आहे, मग तिलाही भेटायला चालली आहे.
तर मला काहीतरी सामान घ्यायचं होतं म्हणून आम्ही आलो होतो आणि नाही घेतलं, काय ते दाखवते नंतर.
तर हे असे स्टॉल लावलेले आहेत सगळ्यांनी तिथं. आता ठिकाण मी नाही सांगणार आहे कारण मला इथला ॲड्रेसच पूर्ण माहिती नाही आहे. तर असे स्टॉल लागले आहेत, असं मेळावा लागला आहे. खूप छान अशा वस्तू प्रत्येकाने काही हँडमेड आहेत, काही विकतच्या आहेत अशा, आणि व्यवस्थित लावल्यात. खूप भारी आहे. आणि खाऊचे पण स्टॉल लागलेत. खरं तर आज मी विचार केला की मी आज काहीतरी उपवासाचं खाईन, साबुदाणा वडा वगैरे असं काहीतरी, बघू अजून ठरलं नाही. इथे आल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं अचानकच की मी चुकून चॉकलेट तोंडात टाकलं, कारण त्या स्टॉलवर या काकीने दिलं. नंतर माझ्या लक्षात आले की माझा उपवास आहे, पटकन तोंडातून काढलं आणि चूळ भरून घेतली. तर इथं बघू शकता की जे जगन्नाथ पवार म्हणत होते मी, ते आहेत महाराष्ट्राची लोकधारामध्ये. त्यांनी शिवाजी महाराजांचा रोल केला आहे आणि भरपूर नाटकांमध्ये ते शिवाजी महाराजांचाच रोल करतात. इंस्टाग्रामला पण तुम्ही बघितलं असेल यांना. खरं तर ह्यांचं यूट्यूब चॅनल वगैरे काही नाही आहे आणि यांनी शेंगाचा स्टॉल लावला आहे. तर खरं तर हेच बघायला मी आले होते. आणि शेंगाचा स्टॉलवरती अंशसाठी मी थोड्याशा शेंगा घेतल्या, एकदम कमी घेतल्या कारण अंशची तब्येत अजिबात बरी नाही. आणि इथं त्यांनी पुणेरी पाटी लावलेली आहे. कुणाचं लक्ष गेलं असेल तर बघा, पुणेरी पाटी खूप भयानक लावलेली आहे. हे बघा काय लिहिलेलं आहे, उचलण्यापेक्षा विकत घेऊन खा. खूप भारी ना. तर शेवटी पुणेरी दणका आहे तो, असं मला कधी कधी वाटतं.
amhikolhapuri या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Thank you.
भरपूर वेळ गप्पा मारल्याच्या नंतर माझ्या चॅनलसाठी सबस्क्राईब करा म्हटले बिचारे. तर जबरदस्ती नाही बोलवलं बरं का मी. तर इकडं तिकडं फिरून झालं. अंशला मी फ्रेंच फ्राईज घेऊन घेतले घेतले घरगुती बनलेलं होतं ते म्हणून. आणि असंही सकाळपासून त्यानं काही खाल्लं नव्हतं कारण त्याची तब्येत अजिबात बरी नव्हती. तुम्ही बघितलं असेल, ह्या पण इंस्टाग्रामला आहेत ताई, भरपूर जे आहेत रील स्टार वगैरे होते. माझ्या लक्षात पण नाही आलं की इथले भरपूर रील स्टार वगैरे इथं स्टॉल लावलेले आहेत, पण माझं लक्षही नव्हतं असं. नंतर अंशला घेऊन हॉस्पिटलला गेलो कारण अंश डॉक्टर उशिरा येणार होते, अंश डॉक्टर नऊ वाजता येणार होते, म्हणून मला पहिला हॉस्पिटल जायला मी टाईमपास करत होते. हॉस्पिटलमध्ये गेलो, अंशला दाखवलं. तुम्हाला व्हिडिओला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.